रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरुनी रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाची. उतरुनी रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाची. न्यायदायाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. न्यायदायाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्यादेवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्यादेवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजात अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजानं साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच अहिल्या जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीत राबवलं. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला जुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्षे आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भालाफेक, युद्ध लढणे इत्यादींचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते आणि हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचा विवाह शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यांना मल्हार आयुष अहिल्याबाईंच्या जीवनात जर जास्त कोणाचं योगदान म्हणता येईल तर ते म्हणजे त्यांचे सासरे मल्हारराव यांचे. कारण मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवर पडत असलेली कौतुकाची थाप. त्यांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं राज्यकारभार कसा करायचा, युद्ध कसं लढायचं, रणभूमीमध्ये असताना तोफांचे भयानक आवाज येतात तेव्हा त्याला निधड्या छातीने कसं सामोरं जायचं. अहिल्याबाईंचे पती खंडेराव होळकर हे देखील एक शूर पराक्रमी योद्धा होते. सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत त्यांना वीर मरण आले. त्या काळी नवरा मेल्यानंतर सती जाण्याची प्रथा होती. मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. शिवाय त्यांनी सती जाण्याची जी अनिष्ट रूढी होती ती त्यांनी लाथाडण्याचे ती त्यांनी लाथाडण्याचे काम केले. होळकरांनी हे राज्य कोणाची गुलामगिरी करून मिळवले नाही, तर तलवारीच्या पातीवर, मनगटाच्या जोरावर त्यांनी हे राज्य उभे केले होते. अहिल्या आजपर्यंत सर्वात जास्त संकटे जर कोणत्या राज्यकर्त्यांवर आली असतील तर ती म्हणजे फक्त अहिल्याबाई होळकरांवर. कारण त्यांच्या हयातीतच त्यांचा नवरा, मुलगा, जावई, सासरा यांचे निधन झाले. अशा वेळी राज्यकारभार राज्यकारभार सांभाळण्यासाठी कोणता पुरुषच उरला नाही. त्यावेळी त्यांनी राज्यकारभार सांभाळण्याचा निर्णय घेतला. याच संधीचा फायदा घेऊन राघोबा पेशवे त्यांच्यावर पन्नास हजारची फौज घेऊन चालून आला. पण अहिल्याबाई डगमगल्या नाहीत. त्यांची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी आपल्या राज्यातील महिलांना शिकवलं, युद्धकला शिकवल्या, तलवार चालवायला शिकवली. पण नुसतं तलवार हातात घेऊन चालत नाही, तर सोबत थोडं बुद्धी कौशल्यही लागतं. म्हणून त्यांनी राघोबा पेशवे यांना एक पत्र लिहिले. त्यांनी असे पत्र लिहिले की मी एकटी आहे, अबला आहे, असं समजू नकोस, कारण जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला भाला घेऊन रणांगणात उतरेल तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. आपली भेट लवकरच रणांगणात होईल. मी हरले तर मला कोणीही नावं ठेवणार नाही, परंतु जर तुम्ही हरलात तर सारे जग तुम्हाला नावं ठेवेल की तुम्ही एका महिलेच्या हातून राह एका महिलेच्या हातून हरलात. त्यांचे हे पत्र वाचून राघोबा पेशव्यांनी माघार पत्कारली माघार पत्कारली. शत्रूला जर रणात पराभूत करायचं असेल तर त्याला अगोदर मनात पराभूत करावं लागतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभाच राहू शकत नाही, हे मानसशास्त्र त्यांना अवगत होते. हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या त्यागाचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या सामर्थ्याचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा. आणि हेच तेजस्वी रत्न तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी अनंतात विलीन झाले. धन्यवाद.